हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता मी तुम्हाला भेटत आहे चार वाजता आणि घरातली थोडीशी कामं राहिली होती, मी म्हणलं चला करूयात. आणि रिकाम्या वेळेत म्हणजे दिवसभरात आता आपलं काम असतंच, पण मी रिकाम्या वेळेत काय करते आणि स्त्रियांनी रिकाम्या वेळ कसा कारणी लावावा, तर हे सगळं मी आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्लीज पूर्ण व्हिडिओ नक्की पाहा ताईंनो, आणि कुणी नवीन ताई हा व्हिडिओ बघत असतील तर प्लीज ताईंनो चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सर्वजण व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब नाही करत आणि लाईक पण नाही करत, तर प्लीज ताईंनो तुमच्या तुमच्या एका लाईकमुळं ना मला थोडंसं मोटिवेशन मिळतं अजून ब्लॉग बनवण्यासाठी. तर प्लीज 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 लाईक करत जा. तर चला आता ब्लॉगला सुरुवात करते. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला. तर आता वाजलेले आहेत सायंकाळचे पाच. तर घरातली सगळी झाडझूड वगैरे झाली, देवाला दिवाबत्ती झाली. थोडंसं लवकर दिवा लावून घेतलास कारण मला थोडीशी घरातली कामं करायची होती त्यामुळे. आणि इथे शिवला जेवू घातलं, त्यानंतर झोपलाय बघा शिव सोफ्यावर. आणि स्वयंपाकाची पण माझी तयारी वगैरे सगळी करून झाली, भात वरण वगैरे लावून झालं होतं. तर आयुषला भूक लागली होती म्हणून मग त्याला डाळ भात खायला दिला. आणि तो बघा दिवसभर तर चपाती खातो पण संध्याकाळी त्याला वरण भातच लागतं, त्यामुळे मग वरण भात वगैरे करून दिला त्याला. आणि मी ना ही सगळी कामं एरवी तर दुपारीच करत असते, पण दोन तीन दिवसात काय होते माहिती आहे का, मला दुपारचा वेळच बिलकुल मिळत नाही आहे. जे काही आपली घरातली कामं आहेत ना तेच सरत नाही आहेत, त्यामुळे मग हे काम जे आहे ना ते असंच राहून जातं. आणि तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ बघितलेच असतील, तुम्ही घरातली पूर्ण डीप क्लिनिंग केली होती म्हणजे किचनची, तर त्यामध्येच माझा पूर्ण एक दिवस गेला. आणि दुसऱ्या दिवशी मग ह्यांनी सामान वगैरे आणून दिलेलं, जे काही आपलं महिन्याला किराणा वगैरे लागतो ना बघा ते सर्व. आणि त्यामुळे मग हे तसंच राहिलं होतं भरायचं. तर हे सगळं सामान भरण्यापूर्वी पूर्वी ना मी सगळे ट्रॉलीमधले जे डबे वगैरे असतात ना बघा, ज्यामध्ये आपण सामान वगैरे भरतो, ते सगळे क्लीन केले होते आणि स्वच्छ धुवून वगैरे चांगले असे वाळू दिलेत. आणि त्यानंतरच आता यामध्ये मी सामान वगैरे भरणार आहे. आणि आरू इथे टी व्हीमध्ये ब्लॉग वगैरे बघत आहे. तर शिव झोपला होता, मी म्हणलं पटकन माझं हे सगळं काम मी करून घेते, कारण बघा तो जागा असला ना मग काय करतो माहिती आहे का, जर मी असं काही सामान भरू वगैरे लागलं ना तर मग डाळी दुळी वगैरे सगळ्या घराने पसरवून ठेवतो आणि माझं काम जे कमी असतं ना ते अजून वाढतं. त्यामुळे मग जे असं डाळी वगैरे भरायचे असतील ना किंवा मग भाज्या वगैरे निवडायच्या असतील ती सगळी कामं मग मी ते झोपल्यावरच करते. तर आता पिल्लू झोपलं होतं, ते म्हणलं चला आता हे सगळं भराभरी करायला मला अर्धा पाऊण तास तर लागणारच होता, तर म्हणलं पटकन करून घ्यावं.
आणि इथे तुम्ही बघू शकता हे जे प्लास्टिकचे जे मी कंटेनर मागवले होते ना, हे मी फ्लिपकार्टवरून मागवले होते आणि खूपच छान लागलेले आहेत. म्हणजे प्लास्टिक क्वालिटी वगैरे खूप चांगली आहे याची आणि दिसायला ते इतके शोभून दिसतात ना किचनमध्ये, खूपच छान वाटतात. आणि मी ना माझं खूप मन होतं की म्हणजे आपण ग्लासचे जार वगैरे घ्यावं आणि किचनमध्ये वगैरे ठेवावं मस्त ते. पण काय झालं माहिती आहे का, मी म्हणलं जर मी काचाचं कोणत्या भरण्या वगैरे घेतल्या ना, एकतर त्या माझ्या हातातून म्हणजे मी इतक्या सावकाशपणे जरी त्या वापरल्या ठेवल्या तरी पण ते मुद्दाम माझ्या हातातून सुटकतात आणि फुटतात. असं माझ्यासोबत बऱ्याच वेळेस झालं. मग तेव्हापासून मग मी काही घेतच नाही काचाच्या, म्हणलं जाऊ द्या, जसं आपलं आहे तसंच चालू द्या, कारण उगी पैसे खर्च करून काय मतलब नाही, कारण फुटणारच आहेत. कारण बघा मागच्या महिन्यातच मी ना फ्लिप फ्लिपकार्टवरून काचाचे ग्लास वगैरे मागवले होते. आता ते सहा ग्लास मागवले होते, पण त्याच्यातले फक्त दोनच वाचलेत, सगळे फुटून गेलेत. तर असे आहे बघा आमच्या घरी असो. तर आता इथे बघू शकता छानपैकी सगळ्या जे कंटेनर वगैरे होते, भरण्या वगैरे होत्या, त्या मी कपड्याने पुसून घेतल्या. तसं तर धुवून घेतलेल्याच होत्या, पण परत एकदा पुसून घेतल्या आणि सगळ्या डाळी वगैरे अशा पद्धतीने भरून घेतल्या. आणि इथे बघू शकता आयुष पण माझी मदत करत आहे. जेव्हा पण मी अशी कामं करते ना तर आरूला खूपच उल्हास येतो करायला. तो तर कसं सध्या बघा पाऊस चालू आहे आणि मुलं ना बाहेर खेळायला वगैरे पण जात नाही आहेत, त्यामुळे मग तो पण खूप बोर होतो. तर मी म्हणते चल बाबा तू पण करू लाग, त्यामुळे मग त्याचा पण थोडासा टाईम निघून जातो आणि तो पण थोडासा कामामध्ये रमून जातो ना, तर त्याला पण छान वाटतं. तेवढंच त्याला माझ्यासोबत बोलायला वगैरे टाईम भेटतो. नाहीतर बघा एकदा टी व्ही बघायला लागलं तर मग सारखं टी व्ही बघतो आणि मग बोलत पण नाही. तर असं थोडंसं काम करू वगैरे लागलं ना माझ्यासोबत, मग तो माझ्याशी गप्पा मारत मारत सगळं करू लागतो आणि मला पण छान वाटतं आणि त्याला पण छान वाटतं. तर अशा पद्धतीने मग आम्ही दो दोन्ही मायलेकांनी सगळं सामान वगैरे भरून ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आज काय झालं, एवढा आवाज येत होता ना हे असं शेंगदाणे वगैरे भरताना, सामान भरताना, तरीसुद्धा शिव उठत नव्हता. नाही तर बघा एरवी थोडंसं जरी म्हणजे असा आवाज आला ना टी व्हीचा, थोडासा जरी आवाज आला तर लगेच उठतो. पण आज इतका छान झोपला होता, कारण ना मी सकाळपासून त्याला झोपी घातलं नव्हतं. मला ही सगळी कामं करायची होती ना, ते मी म्हणलं जेव्हा मग मी हे सगळं काम करायचं असेल ना मला त्यावेळेस त्यावेळेस मी त्याला झोपी घालेन, जेणेकरून मग माझी ही कामं होतील. तर त्यामुळेच मग दिवसभर तो आमच्यासोबत खूप खेळला आणि आता एवढा दमला होता ना तर त्याला खूपच छान गार अशी झोप लागली होती. तर मी म्हणलं असो चला ब्लॉग पण शूट करायचा होता. तर इथे बघू शकता सगळ्या भरण्या वगैरे मी भरल्या आणि आरू मला म्हणत होता मम्मा मला पण टाकू दे थोडंसं, मला पण भरण्यांमध्ये भरू दे. मग त्याला पण थोडंसं भरू देत होते आणि त्यानंतर सगळ्या भरण्या वगैरे त्यामध्ये सामान वगैरे भरणं झालं. एक एक करून मी सगळ्या किचनमध्ये नेऊन ठेवल्या आणि आरूनंसुद्धा माझी खूप हेल्प केली. तर मुलांना ना थोडंसं असं काम करायला लावायचं आपल्यासोबत, काही होत नाही, कारण त्यामुळे काय होतं थोडासा मुलांचा पण विरंगुळा होऊन जातो, म्हणजे थोडंसं ते कामामध्ये रमून जातात आणि तेवढंच मग ते मोबाईल आणि टी व्ही टी व्हीपासून लांब राहतात बघा, आणि आपल्यासोबत पण टाईम स्पेंड करतात आणि थोडंसं त्यांचं पण खेळणं वगैरे म्हणा किंवा मग आपल्यासोबत गप्पा मारणे वगैरे होऊन जातं. तर ते सगळं सामान भरल्याच्या नंतर हे होते ज्या ज्यामध्ये मी या डब्यामध्ये सगळे मसाले असो किंवा मग बेसनचे एक्स्ट्रा पॅकेट्स असो ते सगळं ठेवते. आणि यामध्ये मग मी साबण वगैरे असतात ना त्या ठेवत नाही, म्हणजे जसं की आपल्या अंगाच्या संतूर वगैरे साबण असो किंवा मग भांड्याची साबण असो, हे सगळं मी वेगळं ठेवते. पण बिस्किट पुडे किंवा मग शेंगदाणे वगैरे जे काही एक्स्ट्रा उरलेलं असेल ते सगळं या डब्यामध्ये भरून ठेवते. सगळे मसाले, आणि मसाले ना मी भरपूर मागवते, कारण मग एकदा असं मागून मागवले ना मग दोन महिने आणायची गरज पडत नाही त्यामुळे. तर आता हे सगळं डब्यामध्ये भरून ठेवलेत बिस्किट वगैरे. बिस्किट वगैरे ठेवण्याचं कारण एवढंच की कधी कधी बघा मुलांना खावंसं वाटतात आणि प्रत्येक वेळेस दुकानावर जाऊन घ्यायचं म्हणजे नको वाटतं, त्यामुळे मग घरात असलं ना तर मुलांना कधी खावंसं वाटलं तर देता येतात. तर चला आता सगळं भरून वगैरे ठेवले, डब्याला पुसून वगैरे घेतलं आणि आता ठेवून देते बेडरूममध्ये नेऊन, कारण मागच्या बेडरूममध्येच बघा जे काही किचनचा एक्स्ट्रा सामान आहे ना ते बसतं, कारण किचनमध्ये एवढी जागाच नाही की मी एवढे डबे वगैरे ठेवू, कारण ट्रॉल्या वगैरे आहेत ना त्यामुळे. तर आता इथे बघू शकता सगळं आवरलेलं आहे. आणि आता हे ज्या पन्न्या आहेत ना बघा ज्या काही सामानाच्या उरतात तर त्या मी काय करते अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवते एका मोठ्या पन्नीमध्ये. आणि जेव्हा कधी आपल्याला कोथिंबीर वगैरे असेल ना बघा निवडून जेव्हा आपण फ्रीजमध्ये वगैरे ठेवतो तर त्यावेळेस ना मग एक एक पन्नी काढते आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर असं एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून वगैरे ठेवते, त्यामुळे मग कोथिंबीर लवकर खराब पण होत नाही. तर त्या आणि कधी ना कधी लागतातच त्या पन्न्या मला, त्यामुळे मग तशा ठेवून देते. नंतर घरामध्ये स्वच्छ झाडू मारून घेतला, कारण थोडंसं जे काही सांडलेलं वगैरे होतं लगेच झाडू मारलं ना तर क्लीन पण दिसतं, प्लस लहान मुलं असल्यावर तोंडावर तोंडात पण घालतात खालचं काही, त्यामुळे.
तर आत्ताच सगळं सामान मी जे काही किराणा वगैरे ह्यांनी आणला होता, जी काही ग्रोसरी शॉपिंग वगैरे केली होती ना, ते सगळी ग्रोसरी मी भरून ठेवले डब्यामध्ये, सगळ्या डाळी दुळी सर्व काही भरून ठेवले. आणि आता तेवढंच माझं एक काम कमी झालं आणि पिल्लू पण झोपलं आहे. आणि जेव्हा पण पिल्लू वगैरे झोपतं ना तर मग मी असा फायदा करून घेते, कारण रिकाम्या वेळेत हे सगळं काम केलं ना बघा तर मग आपली म्हणजे आपल्याला दुसरं काम असेल ना तर मग आपल्याला ते करता येतं आणि आपला तो वेळ जे आहे ना रिकामा वेळ ते कारणी लागतो. तर रिकाम्या वेळेत मी ही सगळी कामं करते आणि जो रिकामा वेळ असतो ना आपला तो असा कारणी लावते. तसंच काही भाज्या वगैरे निसायचा असतो, भाज्या वगैरे धुवून ठेवायचं असो, तेही काम करते. पण कालच मी फ्रीजमध्ये सगळ्या भाज्या ठेवल्यात म्हणून आज काही ते काम नव्हतं मला. हो, पण आता सगळं आता जे काही डबे वगैरे जे काही भरण्यांमध्ये मी सामान भरलं आहे ना ते आता मला रॅकला पण लावून घ्यायचे. चला आता मग मी लागते कामाला.
तर जेव्हा पण मी काम करते ना तेव्हा आयुष मला नेहमी मदत करतो आणि आयुषनं माझी थोडी हेल्प केली. नंतर त्याला म्हणलं तुझा होमवर्क आधी कंप्लीट कर. तर इथे बसलाय बघा. आरू काय करतो तू बेटा?
तुझे मदत करत होते.
आता काय करायलास?
अभ्यास.
ठीक आहे. किती किती होमवर्क दिला टीचरनी?
दोन पेज.
दोन पेज दिले. ठीक आहे, कंप्लीट करा. ठीक आहे,
ते बी टू टू टाइम.
टू टू टाइम दिले. ठीक आहे, सर्व कंप्लीट कर. आता जाते किचनमध्ये आणि आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि तुम्ही ते बघू शकता सगळ्या भरण्या वगैरे अशा पद्धतीने भरून ठेवल्या आहेत.
तर जेव्हा पण मला वेळ भेटतो ना, मग ते दुपारी असो किंवा मग असं सायंकाळी असो, तेव्हा मी अशा पद्धतीने कारणी लावते. म्हणजे घरातलं जर माझं एक्स्ट्रा कोणतं काम राहिलं असेल ना, जसं गहू निसणं असो, ते तर दुपारी करते, पण जसं भाज्या वगैरे निवडणं असो, कधी अद्रक लसणाची पेस्ट बनवणं असो, तर ही सग सगळी कामे मी करते. आणि स्वयंपाकाची जी काही पूर्वतयारी आहे ना ते पण करून ठेवते. त्यामुळे बघा आपलं काम पण खूप लवकर होतं, तसंच आपला रिकामा वेळ कारणी लागतो. तर तुम्ही पण अशा पद्धतीने केलं ना तर तुमची पण सर्व कामं खूप इझी होतील ताईंनो. आणि मी करते म्हणून तुम्ही पण करावं असं काहीच नाही आहे, जसं तुम्हाला जमन तसं करत जा. पण जे माझं रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जसं मी करते, जशा पद्धतीने नियोजन करून किंवा मग मला जसं जमतं तसं करते, तसं मी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणून प्लीज कोणी पण राग मानू नका आणि कोणालाही जबरदस्ती नाही आहे, तुम्हाला जसं हवं तसं करत जा आपल्या आपल्या हेने. तर चला आता सगळ्या डब्यांमध्ये वगैरे भरून ठेवलं, त्यानंतर किचनमध्ये आणून ठेवले सगळं सर्व डब्बे ते. आणि हे शेल्फ तुम्ही बघू शकता, सगळं किचन पण एकदम चकाचक दिसत आहे, कारण पूर्ण किचन मी क्लीन केलं होतं. पण एका गोष्टीनं मला खूप खूप वाईट वाटलं, कारण जे किचन क्लिनिंगचा माझा जे ब्लॉग ज्या मोबाईलमध्ये शूट केला होता मी, तो मोबाईल माझ्या हातातून पडला आणि त्याचा पूर्ण डिस्प्ले गेला. तर माझे सगळे व्हिडिओ वगैरे त्या मोबाईलमध्ये आहेत आणि माहिती नाही ह्यांनी आता कधी मोबाईल माझा नीट करून आणतील ते. ते जेव्हा कधी पण आणतील ना त्यावेळेस तर नक्की मी ते ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेन. तर खूपच वेगळं वाटत आहे ते ब्लॉग <laughs> टाकता येत नाहीत, कारण एवढी मेहनत करून एवढं सगळं काम केलं आणि प्रत्येक वेळेस काम करताना कॅमेरा इथला उचलायचा तिथे ठेवायचा, तिथला उचलायचा इकडे ठेवायचा, एकदम अँगल सेट करून ठेवायचं. तर यामध्ये माझं खूप काम करताना वेळ गेला आणि ते मला तुम्हाला म्हणजे ते ब्लॉग मला टाकताही आला नाही याचं मला खूप वाईट वाटलं. बट आता काहीच करू शकत नाही असो, तर बघू जेव्हा होईल तेव्हा टाकू. आणि त्यामुळे मग किचन खूप छान दिसत आहे क्लीन केल्यामुळं. आणि हे शेल्फ आहे ना, हे पण मी क्लीन केलं आहे छानपैकी. तर त्यानंतर मग कपड्याने सिंपल असा पुसून घेतला, कारण क्लीन केलेलाच होतात. नंतर अशा पद्धतीने डबे सगळे अरेंज करून ठेवले. आणि जास्त काही तर सजवायचे सामान नाही आहे माझ्याकडे किचन, पण जे काही थोडंफार आहे ना ते मी अशा पद्धतीने ठेवले. आणि मला ना किचन माझं सजवून ठेवायला खूप आवडतं बघा, कारण आपण जे गृहिणी आहेत ना त्यांचा जास्त टाईम जो आहे ना बघा तो किचनमध्येच जातो आणि त्यामुळे मग मला असं किचन ना एकदम छान दिसलेलं, सुंदर दिसलेलं आणि क्लीन दिसलेलं मला खूप आवडतं. त्यामुळं मग मी थोडंसं सजवण्याचा प्रयत्न करते. आणि इथे ना मला ते फ्लावर पॉट पलीकडं वरती ठेवता येत नव्हते म्हणून मग मी आरूला आरूच्या हाताने ठेवून घेतले. आणि इथे तुम्ही बघू शकता फायनल या शेल्फचं लुक. तर अशा पद्धतीने व्यवस्थित अरेंज करून ठेवलेला आहे. तर कसा दिसतंय हा पूर्ण शेल्फ वगैरे, आपलं किचन वगैरे नक्की सांगा ताईंनो. आणि प्लीज व्हिडिओला लाईक करत जा ताईंनो, खूप मेहनत लागते एक व्हिडिओ बनवायला.
तर आता सगळ्या भरण्या वगैरे मी इथे लावल्या आहेत, इथे बघू शकता तुम्ही पूर्ण शेल्फ वगैरे मी सेट करून ठेवला आहे आणि सगळ्या भरण्यांमध्ये डाळी दुळी वगैरे सगळं भरून ठेवलं आहे. पण यामध्ये ना कडधान्य वगैरे मी ठेवलेलं नाही आहे, कारण कडधान्य मी ऑलरेडी आणून ठेवलं होतं आणि ते सर्व ना मी फ्रीजमध्ये ठेवले. कारण काय होतं बघा, आता पावसाळा चालू झाला आणि पाऊस कडधान्य असतं ना त्याला जास्त करून कीड वगैरे लागते. फ्रीजमध्ये ठेवलं ना तर सगळं व्यवस्थित राहतं. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी शेल्फ आता दिसत आहे. बाबू उठलाय आता, चला आता बाळाला घेते आणि स्वयंपाक वगैरे पण बाकी आहे, आता पटकन स्वयंपाक पण करून घेते. शिवा उठला मग तू, काय झालं?
तर आता शिव उठला होता, मग त्याला घेतलं मी थोडंसं आणि त्याला भूक लागली होती, मग त्याला थोडंसं क-, भातवरण वगैरे खाऊ घातलं. आणि त्यानंतर मी आलेली आहे किचनमध्ये. तर थोडंसं ना मी शेवग्याचं सूप वगैरे पण केलं होतं, तर मग ते पण त्याला दिलं. आणि इथे बघू शकता शिवनं ना टी व्हीचं रिमोट माझ्याकडे आणून दिले, कारण आरू त्याला टी व्ही बघू देत नव्हतं, दुसरंच लावत होतं त्यामुळे. आणि इथे मी आता स्वयंपाकाची तयारी वगैरे करून घेत आहे. तर आज ना थोडासा उशीर झालेला स्वयंपाकाला लागायला, त्यामुळे मग सिंपल असं जेवण बनवणार आहे. तर इथे अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेतली, त्यानंतर कांदा वगैरे एक ना असा मोठ्या आकाराचा ना कट करून घेतला आणि टोमॅटो पण दोन बारीक चॉप करून घेतलेत. तर आज ना मी सिंपल असं जेवण बनवणार आहे, कारण बघा सगळं काम वगैरे करायला माझा भरपूर टाईम गेला आणि आत्ता वाजले होते आठ. तर पटकन आता मला स्वयंपाक बनवायचा होता आणि आज मी सिंपल अशीच मसूर डाळ बनवणार आहे आणि त्यासोबतच असणार आहे चपात्या. तर जसं आपल्या घरी पण तर सिंपल असं तसंच बनवणार आज, कारण जास्त काही बनवायला वेळ पण नव्हता, कारण ह्यांनी पण यायचा टाईम झालेला त्यामुळे. तर इथे कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकले, जिरे जिरे तर संपले होते म्हणून त्यामुळे मग मोहरी टाकली आणि थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट टाकली. आता अद्रक लसणाची पेस्ट टाकल्याच्या नंतर छान अशी ब्राऊन होऊ द्यायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे कांदा. तर कांदा ना अशा मोठ्या आकाराचाच कट करून टाकायचा, खूप छान बनते त्यामुळे डाळ. आणि जर बघा संध्याकाळी काय करायचं, जेव्हा आपण करायची ना तेव्हा डाळी डुळी संध्याकाळी बनवायच्या आणि ज्या काही हिरव्या पालेभाज्या वगैरे असतो ना ते सकाळी बनवायच्या टिफिनसाठी. त्यामुळे काय होतं, थोडासा भाजीपाला पण जास्त दिवस जातो आणि डब्यात न द्यायला वेगवेगळी व्हरायटी पण होते आपल्याला. आणि रात्री कसं बघा आपण घरीच असतो, त्यामुळे मग डाळी वगैरे बनवल्या आणि ते आपण भातासोबत किंवा मग कशासोबतही खाऊ शकतो पातळ वगैरे असल्यास. तर मी ते अशा पद्धतीने करते.
तर आता इथे बघू शकता कांदा वगैरे छान असा ब्राऊन झाला. त्यानंतर टोमॅटो टाकले, बेसिक मसाले ॲड केले. बेसिक मसाल्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद, चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडंसं ना झाकण लावून ठेवलं तेल सुटेपर्यंत मसाल्याला. त्यानंतर इथे हे कप आहे ना, ह्या कपानेच मी मोजून डाळ वगैरे घेत असते. तर दोन कप डाळ घेतलेली आहे. आता छान अशी निसून घेतली आणि त्यानंतर स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेणार आहे. तसेच साईड बाय साईड इथे गरम पाणी होण्यासाठी पण ठेवलं डाळीमध्ये टाकायला. आणि छान असा मसाला शिजला होता. नंतर त्यामध्ये गरम पाणी टाकलं. नंतर मसूर डाळ छान अशी धुवून घेतली. तर आता पाण्याला छान अशी उकळी फुटली. त्यानंतर ना सर्व डाळ मी यामध्ये टाकून घेतले. नंतर परत एकदा मिक्स करून ठेवलं आणि झाकण लावून एक दहा ते पंधरा मिनिट छान अशी डाळ शिजवून घ्यायची. आणि तोपर्यंत ह्यांनी पण आले होते.
डबा करून हो, पाय धुवून या, तिथं पाणी ठेवलं. पिलू ते घेऊन ये तोसाचे पॅकेट. हा घेऊन ये. अरे बापले, काय नाही मम्माला काम करायची गरजच नाही आता, बाबू काम करत है ना मग. ए पिल्लू चला आपण दोघं ठेवूया. अरे बापरे, इथं ठेवा इथं ठेवा. कोथिंबीर भरपूर आणली हो, कोथिंबीर भरपूर आणली. काय झालं? महाग झाला आता पावसामुळे भाजीपाला महागच होणार आता. काय काय देऊ? तोच खायचंय आता, तोच खायचंय त्याला.
तर आता ह्यांनी कामावरून आले आणि येताना ना ह्यांनी सर्व भाजीपाला वगैरे घेऊन आले. आणि पिल्लू म्हणत होता की मला तोच खायचे. मग पिल्लूला दोन तोस वगैरे त्यामधले काढून खायला दिले. आणि इथे आता चपात्या वगैरे माझ्या बनवायच्या राहिलेल्या आहेत. तर आधीच बनवून घेणार घेणार होते, पण मी म्हणलं ह्यांनी आल्याच्या नंतर मस्त गरम गरम बनवावं, कारण बघा गरम गरम जेवण असं खायला छान वाटतं त्यामुळे. तर इथे ना गव्हाचं पीठ वगैरे घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि थोडं थोडं पाणी वगैरे टाकून मळून घेत आहे. तर चला आता पटकन सगळं पीठ वगैरे मळून घेते.
तर बघा भाजी झाली होती, चपात्या जस्ट मी करायला घेतल्या, कणिक वगैरे मळून ठेवलं आणि तेवढ्यात गॅस गेला. दोन तीन वेळेस लावून बघायले, पण आता संपलाय काय की, तर आता ह्यांच्या हाताने मला लावून घ्यायला लागेल. आहो गॅस गेलाय, गॅस लावायला लागेल तरच चपात्या होतील. तर चला आता चपात्या वगैरे राहिल्या आहेत, नंतर जेवण करायचंय.
आई
घेऊ पप्पा या म्हणा लवकर, पप्पा या हो, ठीक आहे.
पप्पा
चला आम्ही चाललो खाली, चल मा चलो. अंधार झालंय ना?
पप्पा.
हो येतात येतात पप्पा. तर मी आणि पिल्लू आता खाली आलो. तर आता ह्यांना म्हणले या पटकन पटकन गॅस लावून द्या, कारण खूप भूक लागली, आता पटकन जेवण करावं असं वाटतंय, है ना पिल्लू? इकडं बघ. आणि पिल्लूला आज टीका नव्हता लावला, म्हणून पिल्लू म्हणतो मम्मा टीका, मम्मा टीका, आहे ना. आता टीका लावलाय, कसा दिसतो म्हण बोले कच्या दी चालू म्हणा. आता टीका लावला, मी टीकाच नव्हता लावला सकाळपासून, है ना. चला करूयात आता स्वयंपाक. पिल्लू बस इथं बसतो ना, थोडा वेळ बस, थोडा वेळ.
तर आता भाजी वगैरे झाली होती, मग मस्तपैकी वरतून कोथिंबीर वगैरे सोडली आणि ह्यांच्या हाताने ना जे गॅसचं सिलेंडर होतं नवीन ते पण लावून घेतलं, कारण पहिलं संपलं होतं त्यामुळे. आणि काय झालं माहिती आहे का, पिल्लूला मी इथं ठेवत होते ना, पिल्लू अजिबात राहत नव्हता माझ्याशिवाय. मग ह्यांनी खाली आले आणि त्यानंतर मग बाळाला मी त्यांना दिलं आणि त्यानंतर मग चपात्या करायला घेतल्यात. तर हेच असतं बघा, लहान बाळ असलं ना तर मग थोडंसं कामाला वगैरे उशीर होतच असतो. तर मग ह्यांनी घेतात, मग तोपर्यंत मग मी हे सगळी कामं करते, त्यामुळं मग काही वाटत नाही. आणि इथे बघू शकता मस्तपैकी चपात्या करून घेत आहे. आणि आज काय झालं माहिती आहे का, तर काय झालं माहिती आहे का, ह्यांनी कामावरून आले आणि येताना सर्व भाजीपाला वगैरे घेऊन आले आणि त्यासोबतच कोथिंबीर पण भरपूर अशी घेऊन आले. तर मी त्यांना म्हणलं, अहो कोथिंबीर तुम्ही खूप सारी घेऊन आले आज, भरपूर अशी घेऊन आले. तर मला काय म्हणतात, हो घेऊन आलो ना भरपूर अशी, कारण तू तर कोथिंबीरची म्हणजे भाजी बनवते, नाही तर मग कोथिंबीर खाते काय की. तर बघा माझा नवरा म्हणतो मी कोथिंबीर खाते, मी खाईल का कोथिंबीर नुसती. असो मजाकचा भाग आहे हा. तर कारण कोथिंबीर लवकर संपते ना, त्यामुळे मग हे असे म्हणतात. तर कोणाकोणाच्या घरी अशी सासूबाई आहे जे माझी सासू तरी लांब राहत असली ना तरी त्यांची कमी मला भासू देत नाहीत अजिबात. <laughs> असं हे फक्त मजाकमध्ये मी बोलते, कुणीही वाईट वाटून घेऊ नका ताईंनो, फक्त हसण्यामध्ये घ्या. तर असं मला म्हणत होते की तू नुसती कोथिंबीर खाते काय की असं मला वाटतं, म्हणून मग एवढं लवकर संपते. तर मी म्हणलं तुम्ही तर माझे ब्लॉग बघताच, व्हिडिओ पण बघता, शॉर्ट व्हिडिओ. तर जेव्हा पण मी रेसिपी शूट करते ना त्यावेळेस भरपूर अशी कोथिंबीर टाकते भाजीवर याच्यावर, आणि दिवसातून दोन तीन व्हिडिओ शूट करते, त्यामुळे मग लवकर कोथिंबीर संपते.
तर त्यामुळे मग ह्यांनी म्हणत होते की पावसाळा चालू झाला आहे, थोडंसं व्यवस्थित वापर कोथिंबीर वगैरे, पटकन संपू नको, कारण बाहेर पाऊस खूप जोरात चालू आहे, मी उशिरा येतो आणि त्यामुळे मग भाजीपाला वगैरे मला घ्यायला लागलं की थोडंसं लेट होतं. ते मी म्हणलं ठीक आहे. आणि मग असो, त्यानंतर मग आता सगळा स्वयंपाक झालता, मग सगळं जेवायला वगैरे इथे आणून ठेवलं.
काय म्हणाले? पापड पापड कोण खायले?
आणि इथे ना काय होते काय माहिती नाही पडत आहे, कारण सध्या ना सारखं आमचं वायफाय चालतं आहे, येतं आहे जातं आहे, त्यामुळे मग सारखं ते बंद चालू बंद चालू करावं लागते. असो, आता वायफाय वगैरे नंतर चालू केलं, कारण पावसामुळे बघा कधी कधी वायर वगैरे हे होतात ना, त्यामुळे मग ते सारखं सारखं वायफाय जातो आहे. आणि इथे ना तर आता सगळं मी इथे आणून ठेवलं स्वयंपाकाचं वगैरे, आणि आता ह्यांना जेवायला वगैरे वाढत आहे. तर आज जेवणामध्ये काय काय आहे ते सांगते. तर इथे आहे मसूर डाळ, त्यानंतर भाजलेले पापड आणि चपाती.
आरू झोपल्यावरती आणि ते शिव मोबाईल बघत बस.
तर पापड न तळण्यापेक्षा मी जास्त करून भाजूनच खायला घेते, कारण बघा भाजून खाल्लेलेच चांगले त्यामुळे, आणि हेल्दी पण असतात, जास्त तेलकट वगैरे दररोज खाल्लेलं पण चांगलं नाही त्यामुळे. आणि इथे बघू शकता किती मस्त अशी भाजी झालेली आहे आणि पिल्लू अजिबात राहत नव्हतं, त्यामुळे मग त्याला थोडासा मोबाईल बघायला दिला.
मी जेवण वगैरे करून घेते.
की आती प्रेसिडेंट नहीं है। और निसान प्रेसिडेंट, हाँ, कार का नाम प्रेसिडेंट है, जिसकी कीमत है सिर्फ और इसको कस्टमाइज किया गया है, तो उसके बाद ये हो चुकी है।
खूप मस्त भाजी झाली, खूप भूक लागली, आता पटकन जेवते.
सिक्योरिटी के मुकाबले कोई ज़्यादा फीचर्स तो नहीं मिलते इसमें, लेकिन यह पूरी तरह से बुलेट प्रूफ है।
हा पिलू आहे इथं. हम्म
और लास्ट में आती है यूके के प्राइम मिनिस्टर की गाड़ी, क्योंकि वहाँ कोई अभी प्रेसिडेंट है।
काय खायला तू? आणि पिल्लूला फक्त पापड आवडतो, तो फक्त पापड खातोय.
अभी के प्राइम मिनिस्टर है पीएम।
तर चला आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि तुम्ही पण या जेवायला. तर आता ना आमचं जेवण वगैरे झालं, त्यानंतर हे सगळा पसारा मी आवरून घेत होते आणि पिल्लूला मस्तपैकी A B C D T व्हीमध्ये लावून दिली, तर तो पाहत होता. आणि आता ना मला पूर्ण किचन पण क्लीन करायचं आहे, प्लस भाजीपाला आणला आहे तर ते सगळं धुवून फ्रीजमध्ये पण ठेवायचं आहे. तर चला आता सुरुवातीला घरामध्ये झाडून वगैरे मारून घेते, कारण जे काही थोडंसं करकट वगैरे सांडलेलं असतं जेवताना ते सगळं साफ करणं पण खूप गरजेचं आहे, नाही ते थोडंसं जरी राहिलं ना लगेच मुंग्या होतात त्यामुळे. तर आता सगळं पूर्ण घरामध्ये मी झाडून वगैरे मारून घेत आहे.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye. आणि किती वाजले तुम्हाला दाखव, तुम्ही बघू शकता सव्वा अकरा झालेले आहे.